फ्रेंड्स, मी तुम्हाला आता दाखवणार आहे सोयाबीन भुर्जी कशी करायची. तर आपण छोटे छोटे ह्याच्या आधी काप करून घेऊया. असे छोटे छोटे काप करून घ्यायचे, म्हणजे लवकर तो बारीक होतो सोयाबीन. आता हे मिक्सरमधनं काढून घेऊया. जवळ हे बारीक होत नाही तोवर हे मिक्सरमधनं काढून घ्यायचं. की हे बारीक झालेलं आहे अशा प्रकारे. आता आपण गॅस लावून घेऊ. पहिल्यांदा तेल टाकू. पहिल्यांदा आपण जिरे टाकू थोडेसे. नंतर एक छोटासा बारीक कांदा चिरलेला आहे, ते कांदा टाकायचा. नंतर एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो टाकणार. हे लसूण खोबरं चिरलेलं आहे, ते लसूण खोबरं टाकायचं. हे थोडीशी एक चमचा हळद टाकू आणि थोडासा कढीपत्ता. आता हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकू मित्रांनो, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतं तेलामध्ये. आणि वरनं मीठ टाकायला थोडं कमी टाकलं तरी चालेल. एक 5 मिनटं झाकून ठेवू आता आपण ह्याला. आता हे मस्तपैकी असं मऊ झालेलं आहे टोमॅटो, कांदा वगैरे. आता आपण ह्याच्यात थोडंसं चटणी टाकू, अर्धा चमचा घरी वाटलेली चटणी आहे, तिखट राहते भरपूर, त्याच्यामुळं थोडीशी टाकली.
आता मिक्सरमधनं काढलेलं आपण सोयाबीन जे बारीक केलेलं आहे ना ते टाकणार आहोत. आता हे पूर्णपणे आपण हलवून घेणार आहोत. पूर्ण असं एक जीव करून घ्यायचं. आता थोडंसं आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. थोडंसं आपण ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत नॉर्मल. परत आपण मिक्स करून घेणार आहोत. आता एक 5च मिनटं याला झाकून ठेवायचं. बघा झाली आता आपली मस्तपैकी सोयाबीन भुर्जी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ एवढाच. बाय.